1 डिसेंबर जागतिक एड्स दिवसाचे औचित्य साधत पुलगाव वकील संघ व ग्रामीण रुग्णालय पुलगावद्वारे रंगलाल केजरीवाल हायस्कूलमध्ये पुलगाव न्यायालयाचे न्यायाधीश डोईफोडे, न्यायाधीश बुंदे, सरकारी वकील पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उपस्थित लोकांना एड्स विषाणू संसर्गजन्य रोग संबंधित लोकांना व नवीन पिढी जागृत करून या रोगाशी बचाव करता यावे याकरिता उद्बोधन डॉक्टर नाराडवार, अधीक्षक ग्रामीण रुग्णालय पुलगाव यांनी केले. यावेळी उपस्थित न्यायाधीश महोदयांनी सुद्धा मोलाचे मार्गदर्शन करत जनजागृती मोहिमेला सहकार्य केले. या कार्यक्रमाला पुलगाव बार असोसिएशनचे ॲडव्होकेट अशोक भार्गव, रंगलाल केजरीवाल हायस्कूलचे प्राचार्य गोरडे, उपप्राचार्य भोयर, शाळेतील कर्मचारी व तसेच ग्रामीण रुग्णालयातील कर्मचारी व नागरिक उपस्थित होते.
मी doctor Poonam Savarkar, associate professor, department of Panchakarma, Mahatma Gandhi Ayurved college, Salod. कसं आहे, एड्स हा आजार जरी विषाणूमुळे होत असला तरी त्याची परिणती ही रोगप्रतिकार क्षमता कमी होण्यामध्ये होते आणि अल्टिमेटली मग माणसाला जो मृत्यू येतो तो रोगप्रतिकार क्षमता कमी झाल्यामुळे. आणि सध्या जे आपल्या देशामध्ये कोविडचं वातावरण आहे त्याला सुद्धा रोगप्रतिकार क्षमता कमी होणे हा एक रिस्पॉन्सिबल फॅक्टर आपण मानू शकतो. त्यामुळे सध्याच्या काळामध्ये रोगप्रतिकार क्षमता टिकवण्यासाठी आपल्याला भर देणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी जनजागृती करण्यासाठीच आपण हा एक कॅम्पमध्ये लेक्चर आयोजित केलेला आहे.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.